आपण स्वातंत्र्य होऊन एवढे वर्ष झालेले असताना सुद्धा गावांमध्ये जी जातीय मानसिकता लोकांमध्ये असते त्या जातीय मानसिकतेतून वेगवेगळ्या प्रकारच्या घटना, काही तणावाच्या घटना अशा घडत असतात. तर अशा काही मुख्य काही प्रमुख घटनांचं थोडंसं पी पी टी या ठिकाणी केलेली आहे आणि साधारणतः काही पॅटर्न किंवा काही मोठे त्याच्यातले विषय आपल्या त्याच्यामध्ये लक्षात येतात की या घटना घडण्याची कारणं काय आहेत किंवा कोणकोणत्या विषयाच्या समस्या आहेत आणि त्या समस्यांमुळे अशा घटना घडतात. तर साधारणतः तर यामध्ये जर आपण बघितलं तर मागच्या वर्षभरामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्यामध्ये ज्या काही प्रमुख घटना की ज्या जास्ती त्यांचं स्वरूप हे गंभीर होतं अशा काही घटनांचा फक्त आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. बाकी छोट्या मोठ्या घटना याच्यामध्ये नाही आहेत. परंतु हत्या, दलित वस्तीवरती हल्ला झाला साक्रीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी. घटनाचं कारण काय होतं साक्रीमध्ये, तर प्रेम प्रकरण हा कारण होतं. म्हणजे एक मुस्लिम समाजातली मुलगी, बौद्ध समाजातला मुलगा, दोघांचं प्रेम होतं, दोघांनी पळून गेले दोघंही म्हणजे लग्न करण्यासाठी, आणि लग्नही केलं त्यांनी तिकडे. तर त्यानंतर त्या वस्तीवरती, त्या घरावरती मोठ्या प्रमाणात हल्ला झाला. त्याच्या विरोधामध्ये Vivek Vichar Manchने त्या ठिकाणी भेट दिली, धुळे शहरामध्ये मोर्चा काढला, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, वस्तीला संरक्षण मागितलं. म्हणजे साधारणतः घटना काय घडती हे जर आपण समजून घेतली पाहिजे आणि काय कारणाने घडती. लैंगिक अत्याचाराचे विषय असतील, उरणमध्ये यशस्वी शिंदे या मुलीचा सुद्धा खून झाला प्रेम प्रकरणातूनच, पुन्हा परभणी येथे आत्महत्या झाली. पुढे आपण जर बघितलं तर परभणीची आणखीन एक मोठी घटना ती महाराष्ट्रभर गाजली. पोलीस कोठडीमध्ये किंवा न्यायालयीन कस्टडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला. आणि याचं कारण आपल्याला माहीत असेल की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तर त्या पुतळ्याच्या खाली संविधानाची प्रतिकृती त्या ठिकाणी ठेवलेली होती आणि एक माथेफिरू व्यसनाधीन असलेला की त्याने त्या ठिकाणी गेला आणि ती प्रतिकृती काढली आणि त्याची विटंबना केली एक प्रकारे. आणि तेव्हा लोकांनी त्याला त्या ठिकाणी चोप पण दिला, पोलिसांनी लगेच अटक केली. परंतु ते झाल्यामुळे जो उद्रेक समाजाचा झाला तर त्याच्यामधनं दुसऱ्या दिवशी जो बंद पाळला गेला परभणीमध्ये आणि त्या बंदच्या दरम्यान काही हिंसाचार त्या ठिकाणी झाला, पोलिसांनी लाठीचार्ज केला. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये या सगळ्या तरुणांना अटक केलेली होती आणि त्याच्यामध्ये मग ह्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू त्या ठिकाणी दुर्दैवाने झाला. त्यासोबतच नंतर पुढे त्याच ठिकाणी घडामोडीमध्ये तिथले एक स्थानिक नेते वाकोडे बाबा म्हणून होते, त्यांचाही मृत्यू त्या ठिकाणी झाला. म्हणजे घटना किती छोटी घडती, परंतु त्याच्यामुळे दोन मृत्यू परभणीमध्ये झाले आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण त्याच्यामध्ये तापलं. परभणीपासनं मुंबईपर्यंत मोर्चा त्या ठिकाणी लॉंग मार्च निघाला होता. परंतु अशा घटना घडू नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजे. अशीच एक घटना नंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. म्हणजे त्या घटनेच्या साधारणतः पंधरा दिवसानंतर विद्यापीठाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या ठिकाणी एक thanks doctor Ambedkar अशा पद्धतीचं म्युरल कोरलेलं आहे, नाव लावलेलं आहे. तर त्यावरती एक जणांनी हल्ला केला होता, ते फोडलं वगैरे. आता तोही असाच होता दारुडा, त्याला पकडलं, लोकांनी मारलं, पोलिसांनी ताब्यात घेतलं. परंतु तिथले जे चळवळीतले कार्यकर्ते होते ते एकत्र आले आणि त्यांनी सगळ्यांना शांततेचं आवाहन केलं. म्हणजे जे परभणीत घडलं ते नंतर संभाजीनगरमध्ये घडलं नाही हे लक्षात घ्या. म्हणजे एखादी घटना जेव्हा घडते तर घटना करणारा हा नेमका कोणत्या मानसिकतेत आहे, त्यांनी कोणत्या हेतूनी एखादी कृती केली तर ती साधारणतः समाजाने बघितली पाहिजे. कारण की त्या घटनेतनं क्रिया आणखीन पुढची घटना घडते, त्याच्यातनं आणखीन पुढची घटना घडते आणि त्याच्यातनं दोन जणांचा जीव त्याच्यामधनं जातो. अशी असं ते त्याचं म्हणजे त्याला स्वरूप जे होतं ते आणखीन गंभीर आणि असं लाभलं जातं. त्यामुळे अशा घटनांमध्ये आपण सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपली भूमिका महत्त्वाची आहे. आपण अशा घटना जर आपल्या भागात जर घडल्या तर अशा वेळेला काय करायचं याचं सूत्र काही आपण डोक्यात ठेवलं पाहिजे. जो कोणी त्याच्यामध्ये करणारा आहे अशा पद्धतीची घटना, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे कायदेशीरपणे, आणखीन त्याच्यावाली प्रॉपर्टी जप्त झाली पाहिजे, आणखी काय असतील ते विषय होईल. परंतु त्याचा हेतू लक्षात घेऊन की त्याने मुद्दाम केला असेल तर किंवा तर ठीक आहे, परंतु एखाद्या व्यसनाधीन व्यक्तीने जर एखादी कृती केली असेल तर त्याच्यामध्ये समाजामध्ये त्याचे त्याचे पडसाद जर खूप जास्ती प्रमाणात उमटले किंवा त्याच्यामुळे जर हिंसाचार झाला तर तो मात्र योग्य नाही. कारण की त्यातनं आणखीन कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, कायदा त्याच्यामध्ये आणखीन काही जणांचा काही जणांचा जीव जातो. अशाच प्र पद्धतीने धर्मांतराचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामधनं एका श्रीरामपूरमध्ये ही घटना घडली घडली होती. मौलानाकडनं बळजबरीनं धर्मांतराचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. संशयास्पद मृत्यू, अत्याचार असे वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना. नेक्स्ट.
छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, आष्टी बीड, आष्टी बीडमध्ये सुद्धा एका तरुणाची हत्या झाली. त्या ठिकाणी सुद्धा मेश्राम साहेबांनी स्वतः भेट त्या ठिकाणी दिली होती आष्टीमध्ये जाऊन, आणि त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी काही आदेश त्या ठिकाणी त्यांनी दिलेले होते. परभणीमध्ये सुद्धा एक मातंग समाजाच्या अल्पवयीन मुलावर अत्याचार झाला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये लासूरमध्ये मोनिका निर्मळ नावाच्या परिचारिकेचा खून झाला होता. आणि याच्यामध्ये आता हा खून जो झाला मोनिका निर्मळ, याच्यामध्ये आरोपी जो आहे तर आपण जातीय अँगल म्हणतो, परंतु तो आरोपी मुस्लिम आहे त्या ठिकाणी. आणि बऱ्याचदा लक्षात असं येतं की आरोपी मुस्लिम असला की बऱ्याचदा संघटना ज्या असतात त्या आवाजच उठवत नाही, त्याच्या विरोधात आवाज उठवणं, त्याच्या विरोधामध्ये हे म्हणजे आरोपी हिंदू असेल तर केलं पाहिजे, म्हणजे त्याच्या विरोधात बोललं पाहिजे, पीडिताच्या बाजूनी बोललं पाहिजे. परंतु मुस्लिम आरोपी असला की काही जे स्टंटमॅन असतात तर ते ते काहीच बोलते नाही त्या ठिकाणी. म्हणजे उदाहरणार्थ दीपक केदार नावाचे कार्यकर्ते आहे संभाजीनगरचे चळवळीतले, तर त्यांना त्यांनी कधी मुस्लिम आणि आरोप म्हणजे घटना घडली मुस्लिम आरोपी आहे, अनेक घटनांमध्ये मुस्लिम आरोपी आहे, म्हणजे शंभर घटना घडल्या असतील तर किमान पंचवीस मुस्लिम आरोपी दिसतात, परंतु मग त्या ठिकाणी बोलायचं नाही अशी भूमिका घेतात. तर ही भूमिका सुद्धा चिंता चिंता करण्यासारखी अशी भूमिका, कारण की आपण समाजासाठी न्यायासाठी जर भांडत असू तर आरोपी कोणी असेल आपण पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तर ही भूमिका घेऊन आपण काम केलं पाहिजे. जर आपण अशा पद्धतीने राजकीय भूमिका घेतली तर पीडित कुटुंबाला न्याय कसा मिळणार? त्यामुळे समाजा समाजाचं काम असतं पीडित कुटुंबाला मदत करणं, त्याला कायदेशीर मदत पुरवणं, पोलिसांनी व्यवस्थित तपास करण्यासाठी पोलिसांवरती दबाव आणणं, हे सगळं करायलाच लागतं आणि ते केलंही पाहिजे. अनुसूचित जाती आयोग असेल केंद्रातला, राज्यातला, यांच्या यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी यांच्याकडे तो प्रश्न मांडणं, हे सगळं केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये जाती धर्म असं न बघता आपण पीडित कुटुंबाच्या पाठीमागं सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून उभं राहिलं पाहिजे. ही निर्मळ भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांच्या लोकांनी आणि चळवळीतल्या संघटनांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं. पुढे पुढे आता काही घटना या घडलेल्या आहेत स्मशानभूमीच्या संदर्भातील. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की ग्रामीण भागामध्ये, गावामध्ये सवर्ण समाज त्या त्यांचे जे अंत्यसंस्कार असतात ते त्यांच्या त्यांच्या जमिनीमध्ये करतात.
गावामध्ये स्मशानभूमीच नसते. म्हणजे ह्या ज्या घटना घडल्यात काही घटनांमध्ये असं आहे की स्मशानभूमीच नाही, कुठंतरी पारंपरिक पद्धतीने ओढ्याच्या काठी, नदीच्या काठी, गावाच्या बाहेर स्मशानभूमीच्या तिथं जाऊन जाळायची अशी एक परंपरा. मग नंतर त्या ठिकाणी कुणीतरी दावा सांगितला की बाबा इथं करू नका, ही माझी जमीन आहे. मग आता अंत्यसंस्कार करायचे कुठे, असे प्रश्न निर्माण होतात. काही गावांमध्ये स्मशानभूमी वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या आहेत. मग पाऊस पडतो पावसाळ्यामध्ये, जागा असते स्मशानभूमीची, परंतु पाऊस पडत असल्यामुळे आणि सुविधा नसल्यामुळे त्या ठिकाणी अंत्यसंस्कार करता येत नाही. मग जी चांगली स्मशानभूमी त्या ठिकाणी जायला लागलं तर त्या ठिकाणी मज्जाव केला जातो की तुम ह्या स्मशानभूमीत येऊ नका, आणि मग त्यातनं प्रश्न निर्माण होतात. आणि मग ग्रामपंचायतच्या समोर जाऊन अंत्यसंस्कार केले, अंत्यसंस्कार करण्यासाठी आठ दहा तास उशीर लागला आणि मग पोलिसांना तहसीलदारला यायला लागलं आणि मग त्या ठिकाणी अंत्यसंस्कार पा-, पार पडतात. तर ही अतिशय दुर्दैवी असा हा प्रसंग निर्माण होतो. तर या विषयात सुद्धा आपण सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे. Vivek Vichar Manch म्हणून या विषयामध्ये आपण केंद्र राज्य सरकारला यामध्ये निवेदन दिलेलं आहे. इवन त्याच्यामध्ये पाठपुरावा आपण करतोय आणि काही प्रमाणामध्ये त्याला आता यशही आलेलं आहे आणि काही सूचनाही त्यांनी जिल्हाधिकाऱ्यापर्यंत दिलेल्या आहेत की प्रत्येक गावामध्ये सुसज्ज किंवा सुवी सुविधायुक्त अशी स्मशानभूमी असली पाहिजे आणि त्या स्मशानभूमीमध्ये जी सरकारी स्मशानभूमी, शासकीय स्मशानभूमी, सार्वजनिक स्मशानभूमी आहे, तर त्या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी कोणाने कोणीही मज्जाव करू नये जातीच्या कारणावरून. आम्ही तर आता आप-, आपण अशी मागणी करतोय की त्या ठिकाणी व्यवस्थित जी आर निघला पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये कंपल्सरी स्मशानभूमी शासकीय ही असली पाहिजे. बाकी लोकांना प्रायव्हेट स्मशानभूमी करायचं असेल तर करू दे, परंतु एक स्मशानभूमी जी शासकीय असेल, सुविसुविधायुक्त असेल, शेड असेल, पाणी असेल, वीज असेल, जायला रस्ता असेल अशी, आणि त्या ठिकाणी बोर्ड लावला पाहिजे की या ठिकाणी सर्व अंत्यसंस्कार करणारे जे काही अग्निसंस्कार करतात तर त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी प्रवेश आहे, ते करू शकतात. त्या ठिकाणी कोणीही जातीच्या कारणाने आडकाठी करणार नाही आणि केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशा पद्धतीचा नियम त्या ठिकाणी लावले पाहिजे आणि पुढच्या काळामध्ये आपण त्याच्यामध्ये पाठपुरावा करतोय. पण अशा घडताना घटना अशा घडताना दिसतात, म्हणजे या दोन तीन घेतल्या आहे, पण मागच्या दोन एक वर्षामध्ये जवळ पस्तीस चाळीस घटना अशा घडलेल्या आहेत, छोट्या मोठ्या वेगवेगळ्या कारणांनी. काही वेळेला असं असतं की स्मशानभूमीची जागा असते, नंतर काही वर्षांनी तिथं वस्ती व्हायला लागते, मग ते वस्ती झालेले लोकं म्हणतात की अरे इथं जाळू नका. मग सरकारचं काम काय असतं की बाबा त्यांची स्मशानभूमी अलॉट केली तर तिथं जाळायला जातात, तिथं अंत्यसंस्कार करण्यासाठी जातात, पण ते शेजारचे नाही म्हणतात. आता त्यांचंही बरोबर आहे, त्यांचे तिथं राहतात, ते म्हणतात आमच्या शेजारी अंत्यसंस्कार करू नका. तर अशा वेळेला त्यांना पर्यायी जागा दिली पाहिजे शासनाने. असे काहीतरी तोडगा त्या ठिकाणी काढला पाहिजे, पण तो न काढल्यामुळे मग तिथं वाद निर्माण होतो आणि त्यातनं पुढच्या घटना घडामोडी घडतात, ॲट्रॉसिटी होतात.
अशा पद्धतीची घटनामध्ये बीडमध्ये अशीच झाली की जागा होती, नंतर लोक राहायला आले आजूबाजूला, परंतु अंत्यसंस्काराला आडकाठी केल्यामुळे मग सगळा पुढचा वाद निर्माण झाला. तर अशाही घटना या याच्यामध्ये घडतात. विशेषतः एक केस Vivek Vichar Manch अनेक वर्ष आपण त्या केसचा पाठपुरावा करतोय, सुमन काळे केस प्रकरण. नगर जिल्ह्यामध्ये पारधी समाजातील एक समाज सामाजिक कार्यकर्त्या सुमन काळे यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला आणि त्यानंतर पोलिसांवरती गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये चार पाच पोलिसांना अटक झाली, नंतर ते बेलवरती बाहेर आले. परंतु न्यायासाठी अजूनही संघर्ष सुरू आहे, कोर्टामध्ये तारीख पे तारीख सुरू आहे. आदरणीय मेश्राम, धर्मपाल मेश्राम साहेबांनी त्या विषयामध्ये पाठपुरावा केला. नगरला, अहिल्यानगरला जाऊन सर्व अधिकाऱ्यांची भेट घेतली, पीडित कुटुंबाची भेट घेतली मागच्या दोन महिन्यापूर्वी, आणि त्याच्यामध्ये आता पुढे पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे न्यायासाठी पाठपुरावा खूप करायला लागतो, न्यायालयीन लढाई लढायला लागते तेव्हा न्याय मिळतो आणि ती लढाई फार किचकट असते. त्यासाठी Vivek Vichar Manchने आता लीगल सेल केले प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्यामुळे अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर आपण आप-, आम्हाला कळवा, या विषयामध्ये मदत घ्या, त्या ठिकाणी वकील आपण त्या ठिकाणी जोडून देऊ शकतो त्या कुटुंबाला मदत लीगल हेल्प करण्यासाठी, आणि बाकीही पाठपुरावा त्यामध्ये आपण करू शकतो. आत्ता भद्रावतीमध्ये सत्तावीस तारखेला म्हणजे परवाच मेश्राम साहेब जाऊन आले. त्या ठिकाणी एक चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा त्या ठिकाणी मृत्यू झाला, आत्महत्या करायला लागली तिला, दलित समाजातली मुलगी. तर चालली केस वगैरे झाली, अजून आता पोस्को लागला, त्याच्यामध्ये अटक झालेली आहे, परंतु सह आरोपी होते त्यांना त्याच्यामधल्या काही जणांना जामीन त्या ठिकाणी मिळाला. पण बऱ्याचदा काय होतं की आपली यंत्रणा ही भ्रष्ट पण आहे, पोलीस पैसे खातात हे सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे सगळेच खातात असं म्हणायचं नाही मला, पण बऱ्यापैकी भ्रष्टाचार चालतो आणि त्यामुळे काही कलम लावतात, काही कलम लावत नाही, तपासामध्ये त्रुटी ठेवतात आणि तपासामध्ये त्रुटी ठेवल्यामुळे किंवा पुरावे गोळा न केल्यामुळे मग ती केस पुढे टिकत नाही, आरोपपत्रामध्ये अनेक त्रुटी असतात आणि नंतर त्या आरोपीला सहा महिन्यांनी वर्षभरांनी आपल्याला वाट दिसतं की त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामुळे घटना घडल्यानंतर पोलिसांची जबाबदारी फार महत्त्वाची असते की पोलिसांनी तपास हा योग्य पद्धतीने केला पाहिजे. सगळे पुरावे त्याच्यामध्ये टेक्निकल पुरावे असतील, फोनचे पुरावे असतील, व्हिडिओ असतील, कोण कोणाला कॉल केले ते काय नाही, हे सगळे दिले पाहिजे. तर ह्या तपासावरती सुद्धा आपण आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, कारण की पोलिसांना एखाद्याला तपास तपास अधिकाऱ्याला जर कोणी पाकिट दिलं तर तो काय करेल आपल्याला माहिती आहे.
त्यामुळे हा तपास योग्य झाला पाहिजे, योग्य पुरावे न्याय न्यायालयासमोर आले पाहिजे. त्यामुळे हा दबाव त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. अगदी परवा छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक तरुणाचा Waluj M I D C police स्टेशनच्या अंतर्गत एक मातंग समाजाच्या तरुणाला इतकं मारलं, एका मुस्लिम अशफाक शेख नावाचा मुलगा मुला मा आरोपीने मारलं. तितकं मारलं की तो घरामध्ये थांबला, नंतर दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला त्याचा. पण त्याला असं वाटलं मला बरं वाटेल, परंतु ते तब्येत बिघडली आणि गेला. तर पोलीस स्टेशनला ते नंतर पोलीस तक्रारच घेत नव्हते. म्हणजे माणूस गेल्यानंतर तक्रार घेत नव्हते. त्यांना असं वाटलं की मग तुम्ही मारल्यावर मग तेव्हाच का आले नाही. आता लहू प्रहार संघटनेचे संतोष आलेले तिथे, संतोष भाऊ, त्यांनी त्या विषयामध्ये पाठपुरावा केला. दुसऱ्या दिवशी त्या पोलीस स्टेशनला आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर मग पोलिसांनी तक्रार घेतली. आणि मग जेव्हा आम्ही लक्ष दिलं त्याच्यामध्ये की काय प्रकार घडला, तर तिकडचे जे नगरसेवक वगैरे जे होते त्यांचे, तर त्यांनी ते दबाव आणलेला होता आणि त्यामुळे हे तक्रार घेत नव्हते. मग अशा वेळेला थोडा दबाव निर्माण करणं अत्याचाराच्या विषयामध्ये हे फार गरजेचं असतं. नंतर नंतर पो पुन्हा पोलीस अटकही करत नव्हते, त्यामुळे निवेदन आपण त्या ठिकाणी दिलं, मग अटकही झाली. अगदी परवा परवा आपण ऐकलं असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडी म्हणून एक भाग आहे आणि अगदी क्षुल्लक कारणावरनं <clears throat> सगळे चिकनचे दुकानं ते होते मुस्लिमांची, आणि त्या ठिकाणी तो मुलगा पाठीमागे लघुशंका करत होता आणि इथं का करतो, आणि त्याच्यावरनं वाद झाला आणि ते सुरी जी असते ती कापण्याची चिकन तोडणे, त्या सुरीने त्यांनी त्याचा त्याला मारलं त्याला मारलं त्याच्यासोबतच्यालाही मारलं. तो एक जण जो होता तो जागेवर गेला, दुसरा ॲडमिट झाला, गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्या ठिकाणची सगळं अतिक्रमणं वीस वीस फुटापर्यंत अतिक्रमणं लोकांनी केलेली होती, ती सगळी अतिक्रमणं मग काढली गेली. पण एवढं सगळं असताना बघा दुसऱ्या दिवशी <clears throat> आरोपींना जामीन मिळाला कोर्टामध्ये, म्हणजे मर्डर झाला आणि त्यांना दुसऱ्या दिवशी नंतर लगेच जामीन मिळाला, दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी जामीन मिळाला. मग याच्या कारण बघायला गेलो तर तिथे पोलिसांनी <clears throat> काही चुका केल्या होत्या. आता त्यांनी मुद्दाम केल्या त्या कशा झाल्या त्या माहीत नाही, त्या टेक्निकल याच्यात आपण जात नाही, परंतु त्यामुळे त्यांना जामीन मिळाला. त्यांच्या वकिलाने कोर्टामध्ये आर्ग्युमेंट केले आणि त्यामुळे जामीन मिळाला. त्यामुळे ह्या सगळ्या <clears throat> घटनांमध्ये आपण एक सामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून जागरूक राहिलं पाहिजे. कोणत्याही अशा पद्धतीने अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजावर वंचित घटकांवर जे काही अन्याय अत्याचार होतात तर अशा घटनांमध्ये धावून गेलं पाहिजे आणि त्याची एक काहीतरी प्रोसेस असते ती आपण फॉलो केली पाहिजे, ठरवली पाहिजे की मदत करण्याच्या संदर्भामध्ये, लीगल एड देण्याच्या संदर्भात. बऱ्याचदा काय होतं की सुरुवातीला गेले, आंदोलन केलं, आरडाओरडा केला पोलीस स्टेशनला आणि थांबले.
नंतर त्या केसचा कोणी पाठपुरावाच करत नाही आणि मग ती केसेमध्ये न्याय मिळायला पाहिजे तो पुढे मिळत नाही, असं साधारणतः लक्षात येतं. तर अशाही अनेक विषय त्याच्यामध्ये घडतात.